जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील विधानसभेच्या निवडणुकीत 4 जागांपैकी 3 जागा महायुतीला तर 1 जागा महाविकास आघाडीच्या काँग्रेस पक्षाच्या वाट्याला आली. विधानसभेच्या तुलनेत महाविकास आघाडीच्या काँग्रेस पक्षाची 1 जागा निवडून आली, तर महायुतीचे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार आमशा पाडवी यांनी 7 वेळा आमदार राहिलेले अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघाचे माजी मंत्री ॲडव्होकेट केस पाडवी यांचा दारुण पराभव केला. येथील जागा महायुतीच्या शिवसेनेच्या शिंदे गटाला काबीज करण्यात यश आले, तर नंदुरबार जिल्ह्यात नंदुरबार विधानसभा क्षेत्रात महायुतीच्या भाजपचे उमेदवार मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी सर्वाधिक मताधिक्य मिळवत महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार किरण तडवी यांना चांगलीच धोबीपछाड दिली आहे. नंदुरबार विधानसभा मतदारसंघासाठी 20 नोव्हेंबर 2024 रोजी मतदान प्रक्रिया राबविण्यात आली होती. यासाठी जिल्हाभरातून विधानसभा क्षेत्राच्या 4 जागांसाठी 31 उमेदवार रिंगणात उतरले होते. जिल्ह्यातील शहादा, अक्कलकुवा, नवापूर व नंदुरबार या चारही विधानसभा क्षेत्रात 71.78% मतदान झाले होते. तर नंदुरबार जिल्ह्यातील चारही विधानसभा क्षेत्रातील प्रमुख लढतीत महायुतीसोबत महाविकास आघाडी व अपक्ष उमेदवारांसह माजी खासदार यांच्यासह माजी मंत्री यांनी देखील या विधानसभा निवडणुकी आपले नशीब आजमावले. तर नंदुरबार विधानसभा मतदारसंघातील अक्कलकुवा मतदारसंघात महायुतीच्या शिवसेनेच्या शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार आमशा पाडवी यांच्या समवेत महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे उमेदवार माजी मंत्री ॲडव्होकेट केस पाडवी यांच्यासमोर अपक्ष उमेदवार नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या माजी खासदार डॉक्टर हिना गावित तसेच माजी मंत्री ॲडव्होकेट पद्माकर वळवी यांनी भारत आदिवासी पार्टीमधून उमेदवारी करत प्रमुख लढती या विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात पाहावयास मिळाली. तर 23 नोव्हेंबर 2024 रोजी झालेल्या मतदानाच्या मतमोजणीतून अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे शिवसेनेच्या शिंदे गटाचे आमशा पाडवी यांनी 7 वेळा आमदार राहिलेले काँग्रेस पक्षाचे माजी मंत्री ॲडव्होकेट केस पाडवी तसेच नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या माजी खासदार डॉक्टर हिना गावित व माजी मंत्री ॲडव्होकेट पद्माकर वळवी यांच्यासमोर उमेदवारी करीत विधान परिषदेचे आमदार आमशा पाडवी यांनी माजी मंत्री ॲडव्होकेट केस पाडवी यांचा 3289 एवढ्या मताधिक्यांनी पराभव केला.
तसेच शिंदे गटाचे उमेदवार आमशा पाडवी यांना 72,411 इतके मते मिळाली, तर माजी मंत्री ॲडव्होकेट केस पाडवी यांना 69,122 इतकी मते मिळाली. तसेच माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी अपक्ष उमेदवारी लढवत त्यांना 66,746 मते मिळाली होती, तर माजी मंत्री ॲडव्होकेट पद्माकर वळवी यांना 5,066 इतके मते मिळाली. तसेच शहादा विधानसभा मतदारसंघात महायुतीच्या भाजपचे उमेदवार राजेश पाडवी यांनी महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार राजेंद्रकुमार गावित यांचा 53,204 मताधिक्याने पराभूत करीत आपला विजयश्री मिळवला आहे. या मतदारसंघात महायुतीच्या भाजपचे उमेदवार राजेश पाडवी यांना 1,46,839 मते मिळाली, तर महाविकास आघाडीच्या काँग्रेसचे उमेदवार राजेंद्रकुमार गावित यांना 93,635 मते मिळाली, तर अपक्ष उमेदवार गोपाल भंडारी यांना 2,396 मते मिळाली. तसेच नंदुरबार जिल्ह्यातील प्रमुख लढतीत असलेल्या नवापूर विधानसभा क्षेत्रात महायुतीच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे उमेदवार भरत गावित यांच्यासह माजी आमदार शरद गावित व महाविकास आघाडीच्या काँग्रेसचे उमेदवार शिरीषकुमार नाईक यांच्यात तिरंगी लढत पाहावयास मिळाली. यात महाविकास आघाडीच्या काँग्रेसचे शिरीषकुमार नाईक व अपक्ष उमेदवार माजी आमदार शरद गावित यांच्यात सरळ लढत झाली असून यात महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे उमेदवार शिरीषकुमार नाईक यांना 87,166 मते मिळाली, तर माजी आमदार अपक्ष उमेदवार शरद गावित यांना 86,045 मते मिळाली, तर महायुतीच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे उमेदवार भरत गावित यांना 56,176 मते मिळाली. यात महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे उमेदवार शिरीषकुमार नाईक यांनी 1,121 एवढे मताधिक्य मिळवत अपक्ष उमेदवार माजी आमदार शरद गावित यांचा पराभव केला. यावेळी जिल्ह्याभरात विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात बऱ्याचशा मातब्बरांना पराभवाचा सामना करावा लागला, तर काहींना आगामी काळात राजकारणातून निवृत्ती घेतात की काय, असेच काहीसे चित्र आजच्या विधानसभा निवडणुकीच्या माध्यमातून आलेल्या धक्कादायक निकालातून समोर आले आहे. एकंदरीतच नंदुरबार जिल्ह्यात विधानसभा निवडणुकीच्या निकालाचा आरसा पाहिल्यानंतर बऱ्याचशा पराभूत झालेल्या उमेदवारांना आत्मचिंतनाची वेळ आल्याचे चित्र दिसून आले आहे, तर अपेक्षित निकाल लागल्याने जिल्ह्यातील जनतेच्या मात्र अपेक्षा उंचावल्याचे देखील पाहावयास मिळाले. नंदुरबार जिल्ह्यात मागील गेल्या 4 ते 5 विधानसभा निवडणुकीत सत्ताधारी व विरोधकांच्या 2-2 जागा वाट्याला येत असल्याने यंदाच्या निकालातून मात्र काँग्रेस पक्षाची एक जागा कमी होत महायुतीची एक जागा जिल्ह्यात वाढल्याने जिल्ह्याच्या राजकारणाला मात्र नवी कलाटणी मिळाली आहे. तर आगामी होऊ घातलेल्या जिल्ह्यातील नगरपालिका तसेच जिल्हा परिषदेच्या निवडणुका यावर आजच्या झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या निकालाचा काय परिणाम होतो हे पुढे स्पष्ट होणार एवढे मात्र निश्चित. जिल्ह्याभरात धक्कादायक व आश्चर्यकारक लागलेल्या निकालामुळे महायुतीसह महाविकास आघाडीच्या सर्वच पदाधिकारी व कार्यकर्त्यांसह लोकप्रतिनिधींनी मात्र मोठा जल्लोष करीत आपापल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. नंदुरबार विधानसभा निवडणुकीच्या निकालाच्या प्रसंगी जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर मिताली सेठ यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील चारही विधानसभा क्षेत्रातील निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी आपापल्या स्तरावर योग्य पद्धतीने मतमोजणीचे कार्य उत्तम पद्धतीने पार पाडत प्रशासनाचे सुनियोजित प्रणालीमुळे निकाल उपलब्ध झाला होता. तसेच नंदुरबार जिल्ह्यात निवडणूक निकालाप्रसंगी मिरवणूक दरम्यान अथवा कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरिता नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाभरातील चारही विधानसभा क्षेत्रात चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
काँग्रेस पक्षाचा! गिरीश दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। गिरीश दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। कोण सांगस येणार नाही।
याकूब अनिल गावित, ईव्हीएम मशीनद्वारे मिळाले 3, एकूण प्राप्त मते, एकूण मिळालेली मते 615. शरद कृष्ण, मिळालेली मते 512. पोस्टल बॅलेटद्वारे प्राप्त मते 5, एकूण मते 517. कौशल्या फत्तेसिंग गावित, ईव्हीएम मशीनद्वारे मिळालेली एकूण मते 786,045. शरद कुमार गावित अपक्ष, ईव्हीएम मशीनद्वारे मिळालेली एकूण मते 1012.
शिरीष दादा, तुम आगे बढ़ो। कोण सांगे येवाव नाही।
काँग्रेस पक्षाचा साथ है।
आमच्या पक्षाचे नेते, राष्ट्रीय अध्यक्ष नड्डा साहेब, त्याचबरोबर गृहमंत्री अमित शाह साहेब आणि पंतप्रधान मोदी साहेब यांनी मला पुन्हा उमेदवारी देऊन मला एक संधी दिली, त्याबद्दल त्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर या ठिकाणी माझ्या मतदारसंघातील सर्व मतदारांनी नेहमीच मला साथ दिली, नेहमी सहकार्य केलं, माझ्यावर विश्वास ठेवला आणि त्याच पद्धतीचा विश्वास यावेळेलाही त्यांनी ठेवला. एवढंच नाही तर नेहमी ज्या पद्धतीने माझ्यावर जी जनता विश्वास ठेवत होती त्या जनतेने त्या संख्येमध्ये अजून भर पडली आणि अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणामध्ये माझ्यावर विश्वास त्यांनी प्रगट केला आहे. त्या विश्वासाला मी तडा जाऊ देणार नाही. त्याचबरोबर या ठिकाणी या जनतेला निश्चितपणानं या ठिकाणी मी चांगल्या रीतीने सेवा देऊ शकेन. या ठिकाणी जे सर्व पक्षश्रेष्ठी आणि निवडून आलेले सर्व त्या ठिकाणी सदस्य एकत्रित बसून त्या ठिकाणी निश्चितपणानं नेता त्या ठिकाणी निवड होईल. त्या ठिकाणी प्रामुख्यानं मी जनतेची सेवा जी केली, जनतेची कामं केली, त्यामुळे जनतेचा एक विश्वास, त्याचबरोबर आमच्या शासनानं लाडकी बहीण असेल, त्याचबरोबर या ठिकाणी शेतकरी बांधवांसाठी वीज बिल माफ असेल आणि त्याचबरोबर महिलांना या ठिकाणी मोफत शिक्षण या पद्धतीने त्या ठिकाणी ह्या बरेचसे फॅक्टर त्याच्यामध्ये आहेत. त्याच्यात मेन फॅक्टर हे होते आणि मी भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये कामं सुद्धा या भागामध्ये केली आणि म्हणून जनतेने माझ्यावर विश्वास टाकला. कसं आहे की ज्या पद्धतीनं आमच्या युतीच्या लोकांनी मदत करायला पाहिजे होती त्यांनी मदत केली नाही आणि म्हणून त्याच्यामुळे निश्चितपणानं युतीचं सहकार्य असणं गरजेचं होतं, ते होऊ शकलं नाही. थोड्या दिवसामध्ये खूप प्रयत्न केला आणि अपक्ष उभं राहिल्यामुळे त्या ठिकाणी चिन्हाचा थोडा फरक पडला, कारण की चिन्ह आणि त्याच्यानंतर नोटा होता खाली, तर नोटाला जी मतं पडली ती जर हिनाताईला पडली असती तर हिनाताई निवडून आल्या असत्या. नवापूरचा उमेदवार ही लकीली जिंकलेला आहे, तोही जेमतेम जिंकलेला आहे. त्या ठिकाणी मतमोजणी मागितली होती, पण काही नियम सांगून त्या ठिकाणी त्याच्यामध्ये फेर मतमोजणी दिली नाही, नाहीतर कदाचित तिथलंही चित्र वेगळं दिसलं असतं.
साहेब, नंदुरबार जिल्ह्यामध्ये महायुतीची एक जागा वाढलेली आहे, कसं बघणार तुम्ही याच्यात?
नाही, निश्चितपणानं मी सांगितलं महायुतीने चांगलं काम केलं आणि त्याच्यामुळे लोकांनी निश्चितपणानं त्याला मदत केली आणि जागा मोठ्या प्रमाणामध्ये निवडून दिल्या केली. त्या कामामुळे एक विश्वास वाढला आहे आणि त्या विश्वास निश्चितपणानं मी दृढ करण्याचा प्रयत्न करेन.
ठिकाणी गावित साहेबांनी त्यांचा मतदारसंघात आणि जिल्ह्यात खूप मोठ्या प्रमाणामध्ये योजना आहे, ते सरकारच्या योजना या ठिकाणी राबवलेल्या आहे आणि विशेष करून मला या ठिकाणी लाडक्या बहिणींना, गावित साहेबांच्या लाडक्या बहिणींना या ठिकाणी त्यांचे मोठ्या प्रमाणामध्ये आभार मानायचे आणि जिल्हा परिषदच्या माध्यमातून जे जे काही योजना आम्ही पुरवलेल्या आहे, मग ते राज्य सरकारची योजना आणि केंद्राची योजना, या सगळ्या गोष्टींचा मोठ्या प्रमाणामध्ये गावित साहेबांना आम्ही या ठिकाणी लीड मिळवून देण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात प्रयत्न केलेला आहे.
त्यांना धन्यवाद देतो, कारण लोकसभेच्या निकालामध्ये या ठिकाणी जवळपास 46 हजारांनी आम्ही मायनस होतो. सभेमध्ये आम्ही जवळपास 53,146 मतांनी या ठिकाणी जिंकलेलो आहोत. म्हणून पुन्हा एकदा जनतेचे खूप मनापासून आभार व्यक्त करतो. त्यात भारतीय जनता पक्षाचे सर्वच कार्यकर्ते, पदाधिकारी आणि या परिसराचे भाग्यविधाते आदरणीय बापूसाहेब मकरंदभाई असतील, आमचे महामंत्रीच्या मार्गदर्शनाखाली, जिल्हाध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली सर्वच कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी मन लावून या ठिकाणी काम करून अतिशय मेहनत घेऊन एवढे मताधिक्य या ठिकाणी मिळवून दिलेले आहे. त्यांचे सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
साहेब, आपल्याला हे जे हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती आपला विजय आहे का आपण म्हणू शकतो लाडकी बहीण सारख्या योजना ज्या यावेळेस सुरू करण्यात आल्या भारतीय जनता पार्टी किंवा महायुतीकडनं, त्याचा हा परिणाम म्हणता येईल? काय वाटतं तुम्हाला?
संपूर्ण महाराष्ट्रातच आपल्याला भारतीय जनता पक्षाची लाट त्या ठिकाणी दिसून येते. सर्वच योजना, लाडकी बहीण असेल, शेतकरी सन्मान योजना असेल, अजून शेतकऱ्यांना वीज बिल माफी असेल, मग कर्जमाफी असेल, ह्या अनेक योजना शासनाने या ठिकाणी आपल्या महाविकास आघाडी आणि भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या योजना या ठिकाणी अतिशय गतिमानरित्या राबवल्या. म्हणून ह्या जनतेने एकतर्फा महायुतीला आणि त्यात भारतीय जनता पक्षाला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जागा निवडून दिल्या. त्याबद्दल संपूर्ण महाराष्ट्र जनतेचे देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो.
बघा, नंदुरबार जिल्ह्यामध्ये आमच्या महायुतीच्या 3 जागा आलेल्या आहेत.
जवळ ते दुकान आहे ना त्यांचे, ते काका आहेत ना, त्यांच्या भावाची पोरगी मी.
यामध्ये विशेषतः नंदुरबार आणि शहादा या विधानसभामध्ये भारतीय जनता पार्टीचे दोघेही आमचे आलेत.
हा.
मी या ठिकाणी उल्लेख करेल, राजेश दादा पाडवी माझ्यासोबत या ठिकाणी आहेत की मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये तिथे जवळपास आम्ही 58,000 मायनस होतो आणि तो मोठा खड्डा या ठिकाणी भरून काढून आम्ही जवळपास या ठिकाणी 53,000 मतांनी राजेश दादा पाडवी या ठिकाणी विजयी झालेले आहेत.
मस्करी करतायत ते. होते ना. LLM झालंय माझं.
ही प्रचंड लोकप्रियता, एका प्रकारचा हा आमदार राजेश पाडवींचा कार्याचा या ठिकाणी विजय असं म्हटलं तरी चुकीचे ठरणार नाही.
कुठे आमच्याकडे कुठे लक्ष दिलं? सगळ्यांकडे लक्ष, सगळ्यांकडे लक्ष दिलं, पोरीकडे लक्ष दिलं का?
आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी, आमचे राज्याचे अध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब आणि केंद्रातली आमची टीम, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा हे परिश्रम आहे, हे निश्चितपणाने मी या ठिकाणी सांगेल.
हा, आता बोला बरं.
हा विजय म्हणजे ऐतिहासिक आहे, क्रांतिकारी आहे आणि आगामी काळामध्ये शहादा तळोदा विधानसभा मतदारसंघाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून देखील महत्त्वाचा आहे.
आज जे माझा विजय झाला याचा मला मोठी खुशी. माझ्याबरोबर जे लोक होते, विजूदादा असेल, गणेशदादा असेल, चंदू भैया असेल आणि ते जे पूर्ण टीम होती त्या टीमने मला मदत केली. माझ्याबरोबर जे सामान्य कार्यकर्ता होते आणि त्या कार्यकर्त्याने मोठी मदत करून मला निवडून दिलं. या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, त्याने माझ्यावर विश्वास ठेवून आहे.
माझ्यावर आहे, मी आमदार असताना मला दुसऱ्या वेळा तिकीट दिली. मी तेव्हा बोललो होतो, साहेब मी एक आमदार आहे आणि मला तुम्ही ते त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं, 35 वर्षाची जे घाण आहे ते तूच साफ करू शकतो. आणि आज मला आनंद आहे, मुख्यमंत्री साहेबांनी जे सांगितले ते घाण साफ करून दिली. त्याच्याबरोबर या माझ्या विरुद्धमध्ये जे खासदार होते त्यांच्यासाठी मी रात्रंदिवस राबलो होतो आणि ते सुद्धा माझ्या विरुद्धमध्ये बंडखोरी करून आले होते. नंदुरबारचा पार्सल होता, आम्ही नंदुरबारमध्ये पाठवून दिला आहे. ज्या लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवला त्यांच्या मी अभिनंदन करतो. त्याच्यामध्ये लाडकी बहीण असेल, अंगणवाडी ताई असेल, माझा रोजगार सेवक असेल किंवा ऑपरेटर असेल, पोलीस पाटील असेल किंवा रेशन दुकानदार असेल, हे जे एवढे घटक होते हे मधून सगळे माझ्या काम करत होते. कारण माझ्या मागे मोठे नेते नाही होते, पण माझ्या मागे जे सामान्य पब्लिक होते आणि त्याच्या विजय माझ्या विजय नाही, जो 35 वर्षामध्ये ज्या हे होता त्याच्या आणि ज्यांच्याकडे एक बाजूने जे पैशांची घुमून होती, माझी खासदार हिना गावित तिला पैशांची गुरमी होती, ते गुरमी या सामान्य लोकांनी जिरवून दिली आहे. म्हणून मला खुशी आहे, कारण मी सामान्य आहे आणि सामान्य माणसामध्ये मी राहणार आहे. म्हणून मला जे मतदान दिलं, माझे जे आज विजय आहे ते या सामान्य माणसांचे विजय आहे. मी माझ्याने मानत, ज्या लोकांनी माझ्यासाठी रात्रंदिवस जे माझे कार्यकर्ता मला खांद्याला खांदा लावून ज्याने काम केला. एक असं वाटतो की जेव्हा 2019 मध्ये मी उभो होतो तेव्हा सुद्धा काही बंडखोर जे भारतीय जनता पार्टीचे बंडखोर आहे त्याने तेव्हाही माझ्याशी गद्दारी केली, मी 1500 मताने पडलो होतो. आताही काही मोजके 2-3 लोक सोडल्यानंतर जे भारतीय जनता पार्टीचे जे काही लोक होते त्याने बंडखोर केली आणि हिना गावित बरोबर फिरले, कारण त्यांच्याकडे पैसे आहे, पैसे टाकून निवडून येऊ हे स्वप्न होतं, पण या सामान्य धडगाव अक्कलकुवाची जनताने दाखवून दिले. त्याच्यामध्ये विजूदादा आहे, गणेश दादा आहे आणि त्यांच्या जे पूर्ण टीम आहे त्या टीमने एकदम इमानदारीने काम केलं. त्यांच्या मागे आमच्या मागे चंदू भैया होते, त्याने जे जे आम्हाला डिसिजन दिला त्या डिसिजनवर आम्ही चाललो आणि त्याच्यावर आम्ही खरं उतरलो. आणि खरं उतरल्यानंतर या पब्लिकने मला मोठा आशीर्वाद दिला आहे. म्हणून धडगाव अक्कलकुवाच्या जे जेवढी पब्लिक आहे त्यांच्या कितीही कौतुक केलं तर मला वाटतो मी कमी आहे. म्हणून हा विजय माझा नाही, माझे जे सामान्य जनताचे आहे असं मला वाटतं. मी तर माझ्या मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांना सांगणार, कारण तुम्हाला आम्हाला सर्वांना माहिती, तो जेव्हा सांगतो मी सामान्याचे आहे ते खरी गोष्ट आहे. जेवढे निर्णय या एकनाथराव शिंदे साहेबने घेतले तेवढे आजपर्यंत महाराष्ट्राचा कोणताही मुख्यमंत्री झाला नाही. म्हणून आमचे त्या हेच राहील का मुख्यमंत्री अजून एकनाथराव शिंदे साहेबच बनायला पाहिजे, हे जे आमचं अपेक्षा आहे. जे आजपर्यंत जे या 35 वर्षामध्ये केसी पाडवीने काही काम केलं नाही किंवा हिना गावित खासदार राहून काही काम केलं, या दोघांनाही सांगितलं होतं फॉर्म भरल्यानंतर आम्हाला विकास करायचे आहे. 35 वर्षात त्याने काही केलं नाही. हिना गावितला 10 वर्ष केंद्रामध्ये होती, एक चांगले हुशार होते असं सांगत होतं, पण तिनेही काय केलं नाही. ते काम मी करणार. जे जे आज विचार करा, माझ्या या धडगाव अक्कलकुवा तालुकामध्ये 75 वर्षामध्ये, 76 वर्षामध्ये अजून आम्हाला रस्ते नाही, पाणी नाही. मी सरकार महायुतीच्याच बनणार आहे, शिंदे साहेबच मुख्यमंत्री बनणार. आणि इथे येऊन साहेब सुद्धा सांगून गेले का जे जे तुमच्याकडे जे मागणी असेल ते मी पूर्ण करेन. आणि म्हणून मी मागण्यामध्ये कमी नाही. मी तुम्हाला एक सांगतो, मी झोपणारा आमदार नाही, ते मी या 2.5 वर्षात दाखवून दिलं आहे. मी मागून आणेन, माझ्या भागात काय पाहिजे, पाणी पाहिजे, रस्ता पाहिजे, वीज पाहिजे. आजपर्यंत तुम्ही बघत आहे, तुम्ही चॅनलवर दाखवता बंबू ॲम्ब्युलन्स, हे जे आहे हे मी बंद करेन, कारण माझं कामच आहे, माझ्या सेवा करण्याच माझा धर्म आहे. का माझ्या या समाजासाठी या धडगाव अक्कलकुवामध्ये किंवा नंदुरबार जिल्ह्यामध्ये जे जे माझ्याने चांगला करता येईल ते मी या जिल्ह्यासाठी करेन. मी काम करत राहिलो. मी 1995 मध्ये ग्रामपंचायतमध्ये होतो आणि तिथे पासून इथपर्यंत आलो. तर मुख्यमंत्री साहेबांनी जे सांगितलं आहे तर मी मंत्री बनू शकतो ना, ते काय हे नाही, मी बनणार आहे हे तुम्हाला सांगून देतो. मी मंत्री बनूनच येईल.
नवापूर विधानसभा मतदारसंघातून मला नवापूर मतदारसंघातील तमाम मतदार बंधू भगिनींनी जे निवडून दिलं त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभार मानतो. आणि नवापूर विधानसभा मतदारसंघातील जे काही इतर प्रश्न असतील ते निश्चितच मी सोडवण्याचा, विरोधी पक्षाचा महाविकास आघाडी विरोधी पक्षात बसेल तरीसुद्धा सरकारमध्ये जे कोणी असतील त्यांच्याशी हे करून मी निश्चितच तालुक्याच्या विकासासाठी प्रयत्न करेन. आव्हान तर होतंच, परंतु स्पष्ट सांगायचं राहिलं तर जे अपक्ष उमेदवार आहे त्यांनी फारच ते खोटारडे प्रचार करून आणि भूलतापा देऊन, विशेषतः भूलतापा इतक्या प्रमाणात दिल्या, मग घरकुलांचे खोटे आदेश असतील, काल मतदानाच्या आदल्या दिवसापर्यंत ज्या गाई बकरी मोठ्या प्रमाणात वाटप झाले, परंतु आमचे लोक तरी त्या भूलतापांना बळी पडलेले नाही आहे.
एक तुम्ही आणि एक अहिल्यानगर.
मातब्बर नेते पराभूत झाले असले तरी सर्वच माझ्या नवापूर मतदारसंघातील मायबाप जनतेला खरंच मनापासून धन्यवाद दिले पाहिजे की अशा विरोधी लाटेसुद्धा मला निवडून दिलं आणि नवापूर तालुक्याचा आणि नवापूर विधानसभा मतदारसंघाचा विकास करण्यासाठी संधी उपलब्ध करून देते, त्यांचं मी मनापासून सगळ्या मतदारराजांचं, महाविकास आघाडीच्या सर्वच नेत्यांचं मी मनापासून आभारी. निश्चितपणे म्हणजे नंदुरबार जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहीण योजनेचा फटका हा बसलेलाच आहे. आणि काही अंशी जेव्हा दिग्गज पराभूत होतात, काही अंशी संशय, जो EVM मशीनचा संशय म्हणतो आपण, तो संशय हां हां बळावतो.